नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती या ठिकाणी संपूर्ण पेपर घेतलेला आहे. बघा, हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील बाळशास्त्री जांभेकरांनी पहा दिग्दर्शन हे मराठी मासिक सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी धर्मविवेचन हा त्यांनी बघा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील महात्मा ज्योतिबा फुले. बघा, हे थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले ते समाजसुधारक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्रामधलं सर्वात मोठ्या क्षमतेचं औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी बघा महाराष्ट्रामधलं बघा सर्वात मोठ्या क्षमतेचं औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बल्लारपूर. बघा, हे महाराष्ट्रामधलं सर्वात मोठ्या क्षमतेचं या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि बघा सुव्यवस्था राखण्याचं काम हे खालीलपैकी कोणाचे असते? बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि बघा सुव्यवस्था राखण्याचं काम हे खालीलपैकी कोणाचं काम असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील जिल्हाधिकारी यांचे या ठिकाणी काम असते. प्रश्न क्रमांक सहावा बघा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवा? प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील बघा जिप्समपासून बघा प्रामुख्याने प्लॅस्टर ऑफ पॅरिस या ठिकाणी मिळवले जाते. प्रश्न क्रमांक सातवा बघा, कांद्यामधलं अन्न हे खालीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये बघा कांद्यामधलं अन्न खालीलपैकी कोणत्या एका स्वरूपामध्ये साठवले जाते? बघा, कांद्यामधलं बघा अन्न हे कर्बोदके, बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा कर्बोदके या स्वरूपामध्ये बघा कांद्यामधलं अन्न हे साठवले जाते. प्रश्न क्रमांक आठवा बघा, खालीलपैकी कोणता धातू बघा मानवी शरीरामध्ये बघा सर्वात जास्त बघा प्रमाणामध्ये आढळणारा धातू आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, खालीलपैकी कोणता धातू बघा मानवी शरीरामध्ये सर्वात बघा जास्त या ठिकाणी प्रमाणामध्ये आढळणारा धातू आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कॅल्शियम धातू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, खूप या ठिकाणी IMP प्रश्न आहे. सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा, हायड्रोजनचं बघा हेलियममध्ये रूपांतर झाल्यामुळे या ठिकाणी सौर ऊर्जा या ठिकाणी उत्पन्नही होत असते. प्रश्न क्रमांक 10 बघा, सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी, बघा, सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू आहे? बघा, सर्वात कठीण वस्तू बघा हिरा या ठिकाणी सर्वात कठीण वस्तू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इनसॅट उपग्रह बघा, इनसॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, इनसॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा बघा या ठिकाणी हासन, जे की कर्नाटक या राज्यामध्ये आहे, या ठिकाणी इनसॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या एका कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या एका बघा कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक या ठिकाणी प्राप्त हे झाले होते? बघा, The God of Small Things, option क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा, खासी बघा ही आदिवासी जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने खासी बघा ही आदिवासी जमाती खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी जमाती आहे खासी? बघा, आसाम आणि बघा मेघालय या राज्यामध्ये खासी बघा या ठिकाणी आढळणारी जमाती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा, सार्क या संघटनेमध्ये बघा एकूण 8 देश आहेत. बघा, खालीलपैकी कोणता देश आहे जो सार्क या संघटनेचा सदस्य या ठिकाणी देश नाही? बघा, इंडोनेशिया बघा हा देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, सत्यार्थ प्रकाश बघा स्वामी दयानंद सरस्वती यांनी पहा सत्यार्थ प्रकाश हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी हुंडा प्रतिबंधक हा कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे, हुंडा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा, हुंडा प्रतिबंधक बघा हा कायदा सन 1900 बघा 61 या वर्षी हुंडा प्रतिबंधक हा कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ बघा खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सुबोध रत्नाकर बघा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सावित्रीबाई फुले यांनी बघा सुबोध रत्नाकर हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस? बघा, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा, पश्चिम घाटाच्या बघा पश्चिमेला प्रतिरोध या प्रकारचा पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते शहर हे भारताचे मँचेस्टर शहर होय? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, अहमदाबाद बघा हे शहर भारताचे मँचेस्टर शहर होय. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या एका कलमामध्ये समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा, समान नागरिक कायदा बघा यांची तरतूद कलम बघा 44मध्ये बघा कलम बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, अणुभट्ट्यामधील बघा बघा अणुभट्ट्यामधला बघा श्रृंखला अभिक्रिया नियंत्रित बघा करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या एका दांड्याचा या ठिकाणी वापर हा? बघा, अणुभट्ट्यामध्ये बघा श्रृंखला अभिक्रिया नियंत्रित बघा करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या दांड्याचा वापर करतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कॅडमियमच्या दांड्या या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये सर्वात जास्त बघा भूकंप प्रवण क्षेत्र खालीलपैकी बघा जगामध्ये विचारले सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा, जगामध्ये बघा सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र बघा आहे बघा जपान या देशामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी बघा हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, हरित क्रांतीला बघा सुरुवात सन 1900 बघा 65 वर्षी बघा भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवातही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सॉर्स हा रोग बघा खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी कशावर परिणाम करतो? बघा, सॉर्स हा रोग खालीलपैकी कशावर या ठिकाणी परिणाम करतो? सॉर्स हा रोग बघा सॉर्स बघा या ठिकाणी श्वसनक्रिया बघा यांच्यावर परिणाम करणारा या ठिकाणी रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बघा नायट्रोजन हा घटक बघा वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा तो घटक असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये बघा तापमानाची वाढ खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे होत असते? बघा, वातावरणामध्ये तापमानाची वाढ कोणत्या एका वायूमुळे होत असते? बघा, कार्बन डायऑक्साईड बघा या वायूमुळे वातावरणामध्ये बघा तापमानाची वाढ या ठिकाणी होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ॲनिमल फार्म बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा, ॲनिमल फार्म बघा या नावाचं पुस्तक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 जॉर्ज ऑरवेल बघा यांचं ऑप्शन क्रमांक 3 ॲनिमल फार्म यांचं बघा जॉर्ज ऑरवेल यांचं या ठिकाणी पुस्तक आहे.
प्रश्न क्रमांक 28 बघा, भाषिक तत्वावर अस्तित्वात आलेलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, भाषिक आधारावर बघा स्थापन झालेलं भारतामधलं बघा पहिलं राज्य म्हणजे बघा आंध्र प्रदेश राज्य. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा 20 कलमी या कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली? बघा, भारतामध्ये बघा 20 कलमी या कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली? बघा, इंदिरा गांधी यांनी बघा भारतामध्ये बघा 20 कलमी या कार्यक्रमाची सुरुवातही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चांदोली हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चांदोली बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, चांदोली बघा हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. बघा, या ठिकाणी मराठी व्याकरणचे बघा या ठिकाणी काही प्रश्न आहेत, तर मराठी व्याकरणचे प्रश्न पाहूयात. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे बघा एकूण किती प्रकार आहेत? बघा, मराठी व्याकरणामध्ये बघा विभक्तीचे एकूण 8 प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सला नाते हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? सला नाते बघा, सला नाते बघा हे प्रत्यय तर चतुर्थी या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. बघा, माणसाने, उंदराला, तारखेला आणि ढेकळांचा अनेक शब्द या ठिकाणी आपल्याला अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, ढेकळांचा या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, त्या या ठिकाणी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असलेला या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विशेषणाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? विशेषणाचे बघा मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? बघा, विशेषणाचे बघा मुख्य प्रकार एकूण 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हल्ली महागाई वाढली आहे या वाक्यामध्ये बघा अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. हल्ली बघा, हल्ली बघा या ठिकाणी कालदर्शक ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, तोंडपाठ या शब्दाचा समास या ठिकाणी आपल्याला सांगायचा. तोंडपाठ बघा, तोंडाने पाठ बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 तत्पुरुष समास या प्रकारच्या बघा समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलागती लावणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कलागती लावणे बघा, कलागती लावणे म्हणजे बघा चहाडी करणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपहास या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? उपहास. बघा, उपहास बघा या शब्दाचा तर या ठिकाणी चेष्टा या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा तर त्यांना बघा आरेराव या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अनल, अग्नी, विस्तव, पावक म्हणजेच ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 अग्नी या ठिकाणी आपले योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, अनेक शब्दाबद्दल बघा या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, जे टाळता येऊ शकत नाही, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. जे टाळता येऊ शकत नाही तर त्यांना बघा या ठिकाणी अपरिहार्य या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार बघा काय विचारले, पराचा कावळा करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पराचा कावळा करणे. बघा बघा पराचा कावळा करणे म्हणजे बघा शिल्लक बाबीस बघा फार मोठे स्वरूप देणे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 बघा, किल्ली, भाकरी, चक्री. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा किल्ली, भाकरी, चक्री. बघा हे सर्व शब्द बघा या ठिकाणी कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 15 बघा, नेहा रोज अभ्यास करीत जाईन. बघा नेहा रोज अभ्यास करीत जाईन बघा वाक्य आहे. हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा नेहा रोज अभ्यास करीत जाईन. बघा भविष्यकाळाचंच वाक्य ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 16 बघा, दुर्लक्ष हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी बघा दुर्लक्ष हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. दुर्लक्ष हा शब्द बघा विसर्ग संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आकाश. बघा आकाश या शब्दाचा बघा समानार्थी शब्द वियत या ठिकाणी आकाश या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुंजर हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचा समानार्थी शब्द आहे? कुंजर हा शब्द कोणत्या एका शब्दाचा समानार्थी शब्द आहे? बघा कुंजर म्हणजे हत्ती. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे?
बघा, कपाळचा समाज निढळ या ठिकाणी कपाळ या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, अबला या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणताही? अबला. बघा, अबला म्हणजे स्त्री. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. झटकन पटकन हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय आहे? झटकन पटकन. बघा, अनुकरण दर्शक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवघर या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? देवघर. बघा, नपुसकलिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, डोळे हे जुलमी गडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा रस आहे? बघा, या ठिकाणी शृंगार रस या प्रकारचा या ठिकाणी रस आहे. बघा, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? भुंगा. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचार, भुंगा म्हणजे बघा भ्रांत. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. बघा, या ठिकाणी आपल्याकडे बघा इंग्रजी बघा या ठिकाणी काही प्रश्न आहेत, तर या ठिकाणी इंग्रजी आपण या ठिकाणी काही प्रश्न पाहूयात. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, They always give the available seat to dash dash come first. बघा, या ठिकाणी एक रिकामी जागा आहे. या रिकाम्या जागेमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द येईल या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा, They always give the available seat to dash come first. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. बघा, They always give the available seat to बघा हू एव्हर. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, whoever come first. Option क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, dash dash waters runs dash dash. बघा, या ठिकाणी रिकाम्या जागा आहेत. या रिकाम्या जागेमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द येईल? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 बा स्टील. बघा, स्टील वॉटर्स रन डीप. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, Choose the most appropriate बघा antonyms for the underlined word from the option given below. Your behaviour is inimical to your interest. बघा, या ठिकाणी आपल्याला समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील. बघा, बेनिफिशियल फॉर ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, Choose the correct word from the given option for filling in the blanks. बघा, या ठिकाणी वाक्य आहे. या वाक्यामध्ये बघा या ठिकाणी शब्द आपल्याला भरायचा आहे. बघा, it was an dash dash experience. बघा, या ठिकाणी बघा आपला योग्य शब्द आपल्याला भरायचा आहे. बघा, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ॲमिकस क्युरिये. बघा, या ठिकाणी बघा एक शब्द आहे, याचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता.
बघा, friend of the court, option क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सातवा बघा, the method and the practice of teaching is called. बघा, या ठिकाणी the method and practice of the teaching is called as, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 पेडागॉजी, ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, choose the correct option. या ठिकाणी आपला करेक्ट या ठिकाणी वाक्य ओळखायचं आहे. बघा, चार वाक्य आहेत, या चार वाक्यापैकी करेक्ट वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी please stop interfering in my romantic life, option क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, filling in the blanks with the correct word from the ones given in the option. बघा, dash dash with the system has started setting in. बघा, याचं उत्तर काय राहील? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, Mani along with his friends dash dash for basketball practice every morning. बघा, या ठिकाणी या रिकाम्या जागेमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द येईल? तर याचं बघा उत्तर सर्वांनी बघा कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.